सियावर रामचंद्र की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, जय द्वारकाधीश. श्रीमदभागवत स्कंद एक मनोगत. आपल्याला समाजाच्या वर्तमान आवश्यकतेची जाणीव असायला हवी. ती आवश्यकता कोणती? आज मानव समाज भौगोलिक मर्यादांनी बांधलेला नाही. तो विशिष्ट देश, खंड, समाज यांनी बद्ध राहिला नाही. मध्ययुगापेक्षा मानव समाजाची क्षितिजे विस्तारलेली आहेत. आज जागतिक प्रवृत्ती एक देश एक समाज अशीच वाढत चालली आहे. श्रीमद भागवतानुसार आध्यात्मिक समाजवादाचे आदर्श बहुत करून समग्र मानव समाजाची एकता किंवा प्राणीमात्रांची अखिल शक्ती या गृहीतांवरच आधारित आहेत. महान विचारवंत हा आदर्श सफल करण्यास उत्सुक आहेत. मानव समाजाची ही आवश्यकता श्रीमद भागवत पूर्ण करील. याकरिता श्रीमद भागवताचा शुभारंभ जन्माद्यस्य यतः या वेदांत दर्शनाच्या सूत्राने होतो. आज मानव समाज विस्मृतीच्या अंधकारात नाही. त्यांची सर्व विश्वभरात भौतिक सुखसोयींमध्ये, भौतिक शिक्षणात, आर्थिक विकासात आणि सर्वच क्षेत्रात तीव्रतेने प्रगती झालेली आहे. असे असले तरी या जागतिक समाज वपुला कोठेतरी एका सुछिद्राची सल जाणवत आहे. त्यामुळेच क्षुल्लक गोष्टींना व्यापक क्षुल्लक गोष्टींना घेऊन व्यापक रूपात संघर्ष उद्भवत आहेत. आज सामान्य हिताकरिता समाजात एकता, शांती, मैत्री, समृद्धी इत्यादी येण्यासाठी एका समर्थ सूत्राची आवश्यकता आहे. श्रीमद भागवत ही निकड पूर्ण करील, कारण अखिल समाजाच्या आध्यात्मिकीकरणासाठी ही एक सांस्कृतिक भेट आहे. श्रीमद भागवताचे अध्ययन अध्यापन विद्यालयातून व महाविद्यालयातून झाले पाहिजे, कारण महान भक्त असलेल्या प्रल्हाद या विद्यार्थ्याने समाजाच्या दानवी प्रवृत्तींना सुधारण्यासाठी श्रीमद भागवताच्या संदेशाचे अनुमोदन केले आहे. कुमारो आचरेत प्राज्ञो धर्मान भागवतानिह दुर्लभम मानुषम जन्म तदप्य ध्रुवमर्थदम. मानव समाजातील विषमतेला कारण म्हणजे नास्तिक संस्कृतीतील नियमांचा अभाव हे आहे. परमेश्वर एक आहे, तो सर्वशक्तिमान आहे. त्याच्यापासून प्रत्येक वस्तू निर्माण होते, त्याच्याकडून सर्वांचे पालनपोषण होते आणि त्याच्यातच विश्रांती करता सर्वांचा विलय होतो. भौतिक विज्ञानाने सृष्टीच्या परम उद्गमाचा शोध घेण्याचा जो खटाटोप केला आहे तो पुरेसा नाही. वस्तुस्थिती ही आहे की प्रत्येक वस्तूचा परमस्त्रोत एकच आहे. याच परमस्त्रोताची तर्कशुद्ध आणि अधिकृत व्याख्या सुंदर अशा श्रीमद भागवताच्या भागवतात करण्यात आली आहे. श्रीमद भागवत हे केवळ सर्व गोष्टींचे मूळ उगमस्थान जाणून घेण्याचेच विज्ञान आहे असे नाही, तर परमेश्वर परमेश्वरासोबत आपला संबंध समजून घेण्याचे आणि पूर्ण ज्ञानाच्या पायावर मानव समाजाच्या पूर्णतेविषयी आपले उत्तरदायित्व समजून घेण्याचे दिव्य आहे.
संस्कृत भाषेतील ही एक शक्तिशाली रचना व पठनीय विषयवस्तू आहे. आता तिचा विस्तृत अनुवाद इंग्रजी भाषेत झालेला आहे. या दिव्य विषयवस्तूंच्या अध्ययनाने कोणीही पूर्णपणे भगवंतांना समजून घेऊ शकले ना शकले घेऊ शकेल. तसेच तो नास्तिकांकडून होणाऱ्या आघातांपासून स्वसंरक्षण करण्यात पुरेसे प्रश पुरेसा प्रशिक्षित होईल. या व्यतिरिक्त पाठक दुसऱ्यांनाही दृढ सिद्धांताच्या रूपात परमेश्वराचा स्वीकार स्वीकार करण्यासाठी प्रबुद्ध करण्यात समर्थ होईल. श्रीमद भागवताचा शुभारंभ मूळ स्त्रोताच्या व्याख्येने होतो. वेदांत सूत्राचे रचनाकार श्रील व्यासदेव यांचे हे त्यांच्याच वेदांत वेदांत सूत्रावरील प्रामाणिक भाष्य आहे. हे नऊ स्कंद हे नऊ स्कंदातून क्रमशः विकास घडवीत अखेर भगवत प्राप्तीच्या पूर्ण अवस्थेप्रत उन्नत करविणारे आहे. या ज्ञानाच्या दिव्य महान ग्रंथाचे अध्ययन करण्यासाठी पाठकाकरिता ही एकमात्र पात्रता आवश्यक आहे. त्याने एखाद्या सामान्य पुस्तकाप्रमाणे वरवर चाळीत एकदम पुढे जात नाही. त्याने एखाद्या सामान्य पुस्तकाप्रमाणे वरवर चाळीत एकदम पुढे उडी न मारता ध्यानपूर्वक क्रमाक्रमाने अध्यायांचे वाचन करीत चालावे. विषयवस्तूंची मांडणी व्यवस्थित करण्यात आली आहे. प्रथमतः मूळ संस्कृत श्लोक दिला आहे, पुढे शब्दांचा अर्थ दिला आहे, त्यानंतर अनुवाद देण्यात आला आहे आणि त्यानंतर तात्पर्य देण्यात आले आहे. अशा रीतीने प्रथम नऊ खंडाचे अशा रीतीने प्रथम नऊ खंडांचे वाचन समाप्त केल्यावर पाठक निश्चितपणे भगवत साक्षात्कारी होतो. दहाव्या स्कंदाचे प्रथम नऊ स्कंदाहून विशेष वेगळेपण आहे, कारण ही स्कंद प्रत्यक्षपणे भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांशी संबंधित आहे. जोपर्यंत नऊ स्कंदांचे अध्ययन करण्यात जोपर्यंत नऊ स्कंदांचे अध्ययन करण्यात येत नाही तोपर्यंत दहाव्या स्कंदाच्या प्रभावांना ग्रहण केले जाऊ शकत नाही. या भागवत पुराणाचे एकूण बारा स्कंद आहेत आणि प्रत्येक स्कंद स्वतःच स्वतंत्र आहे, परंतु क्रमशः अध्यायांचे अध्ययन करण्याचा सर्वांसाठी चांगले होईल. श्रीमद भागवत प्रस्तुत करताना मी स्वतःच्या त्रुटींचा स्वीकार करतो, परंतु मला विश्वास आहे की श्रीमद भागवताच्या निमोदधृत निवेदनाच्या आधारावर विचारवंत आणि समाजाचे नेते या प्रयत्नाने स्वागत करतील. त्वद्वाग्विसर्ग जनताघविप्लव यस्मिन् प्रतिश्लोकमवद्यवत्यपि नामान्यन्तस्य यशो अंकितानि यत् शृण्वन्ति गायन्ति गृणन्ति साधवाः. दुसरीकडे जे साहित्य अनंत भगवंताचे नाम, यश, रूप, लीला यांच्या दिव्य महिम्याच्या वर्णनाने ओतप्रोत भरलेले आहे आणि दिशाहीन संस्कृतीच्या अपवित्र जीवनात क्रांती घडवून आणणाऱ्या दिव्य शब्दांनी पूर्ण आहे, ते दिव्य साहित्य मग ते नियमबद्ध रीतीने जरी रचलेले नसले नसेल तरी शुद्ध आणि प्रामाणिक व्यक्तीकडून श्रवण केले जाते, गायले जाते आणि स्वीकृत केले जाते. हरिओम तत्सत. ए सी भक्त वेदांत स्वामी. प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.